औंढा नागनाथ तालुक्यातल्या असोला येथे एका मराठा तरुणावर गोळीबार केल्याची घटना घडली. त्यानंतर जिल्ह्यातला मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी या अगोदर योग्य ती पावले उचलली असती तर अशी घटना घडली नसती, असेही यावेळी विनायकराव भिसे पाटील म्हणालेत. कळमनुरीच्या आमदाराचा यामध्ये वरदहस्त असल्याचा गंभीर आरोप देखील विनायकराव भिसे पाटील यांनी केलाय. काय म्हणालेत विनायकराव भिसे पाटील, पाहूयात.
नाही, त्या 13 तारखेला बालाजी नागरे या समाजकंटकाने मान्य जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली आणि ह्या वादाला तिथून सुरुवात झाली. तर तिथले जवळा बाजारवासियांनी या घटनेचा निषेध म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार, रितसर तक्रार देऊन जवळा बाजार बंदचं आवाहन केलं होतं. परंतु तिथल्या पोलिसांनी, म्हणजे तिथला जो ठाणेदार आहे, संदिग्ध भूमिका घेऊन याच्यामध्ये दोन्ही समाजातील लोकांना, दोन्ही पार्टीच्या लोकांना एकत्र बसवून मिटवणं अपेक्षित होतं. परंतु या बोराडेंनी थोड्या संदिग्ध भूमिका घेऊन त्या प्रकरणात हस्तक्षेप केला नाही आणि दुसऱ्या दिवशी या बालाजी नागरे याला ज्याचे 2 नंबरचे धंदे आहेत, त्याच्या पाठीशी कळमनुरीचे आमदार यांचा त्याला वरदहस्त आहे आणि यांची ही मस्ती, यांना जे माज आलेला आहे ते म्हणजे यांच्या 2 नंबर धंद्याचा वाळू, गुटखा, मटका, दारू हे सर्व प्रकार या लोकांचे आहेत आणि त्याच्यामध्ये हा जो गुंड प्रवृत्तीचा बालाजी नागरे आहे, या बालाजी नागरेचे स्वतःचे मटके, वाळू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवसाय चालतात आणि त्यांनी हो प्रकार त्या माजात येऊन, त्या मस्तीमध्ये येऊन आमच्या माधव पावडे या युवकावर गोळीबार झाडला, गोळीबार केला आणि तो इसम जखमी झाला. जर हे त्या बोराडेंनी वेळीच जर या त्या पोराला जर त्या बालाजी नागरेला जर प्रतिबंधात्मक कारवाई केली असती किंवा त्याच्यावर तडीपारचा प्रस्ताव आहे, परंतु त्याला आणखीनसुद्धा तडीपार केला नाही. त्याच्यावर 5 गुन्हे वेगवेगळ्या प्रकारचे दाखल आहेत आणि त्याला आणखीनसुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. जर वेळेवर त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली असती तर हा प्रकार घडला नसता. तर आमची मराठा समाजाच्या वतीनं प्रमुख मागणी आहे की PI Borode आणि तिथला जो सांगळे म्हणून जो कर्मचारी आहे तो नेहमीच त्या असोलेतल्या काही समाजाच्या लोकांना तो नेहमी मदत करत असतो आणि तो जातीवादी सांगळे, या दोन अधिकारी बोरुडेची आणि सांगळेची बोराटे या दोघांची तत्काळ त्या ठिकाणाहून बदली करावी आणि 2 नंबरचे धंदे मटके, क्लब, अवैध वाळू आणि तिथं आजही अवैध वाळूचे साठे आहेत, हे साठे शासनानं तत्काळ लगेचच्या लगेच ते जप्त करावे. जर हे नाही केल्यास मराठा समाजाच्या वतीने मोठे आंदोलन उभे करण्यात येईल.
नाही, पोलीस प्रशासन निबरगट झालेलं आहे, कारण यांना कुठलीही तमा नाही, कोण काय बोलतोय कोण. प्रज्ञा सातव ह्या MLC आमदार यांनी विधान परिषदेमध्ये दोन दोन वेळेस या अवैध धंद्याविरोधामध्ये तिथं लक्षवेधी केली, त्यावेळेस प्रश्न मांडले. हे 2 दिवस अवैध धंदे बंद होतात आणि नंतर परत चालू होतात. तर त्याच्यावरून आम्ही काल पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, त्यांना सांगितलं की साहेब, हे पूर्ण फक्त एक आमदार म्हणजे जिल्हा नाही, एक आमदार म्हणजे पूर्ण जिल्हा नाही, पूर्ण समाज नाही, तर त्याच्या इशाऱ्यावर तुम्ही नाचत आहात, त्याच्यामुळं तुम्ही या हिंगोली जिल्ह्याला न्याय देऊ शकत नाही. तर तुम्ही तुमची स्वतःहून एकतर बदली घ्या, बदली करून घ्या, नसता आम्हाला मागणी करावं लागेल की तुम्ही इथून बदलून जा, कारण की तुम्ही फक्त एका आमदाराच्या इशाऱ्यावर नाचत आहात. ही नाचक्की ही पोलीस प्रशासनावर खूप मोठा डाग आहे.